हो का, आता हे काल आणली किरवी.
नाही, उकडलेली आहे.
हो तीच. हे पेंद बिंद काढून आज त्याचा मम्मी बनवते रस्सा. हे बघा, म्हणजे मसाल्यात बनवता येतात.
<coughs> देव काय पेंद मसाल्यात परतून
मसाल्यात बनवशील? हां, तसलं पाहिजे.
आहे मसाला वाटलेला.
माहित आहे मला. ते नाही मसाला, गरम मसाला नाही, तिखट मसाल्यात.
मग मग
गरम मसाला ते हे होतील, आधीच ती गोड असतात.
ही कपची घ्यायची नसते,
ते खोबऱ्याचं वाटण करतात ते करून खोबरे मिरचीचं
व्हायचं त्याचा कवच घ्यायचा नसतो.
खातात आतलं भाजून.
पाणी गारायलंय.
केवढा आंगडा आहे बघा बघा. आज संडे आहे. पेंदा, याला पेंदा म्हणतात. तो नाही निघणार, निघतोय निघतोय.
काय नाही, तो काढायलाच लागतो.
अगं हे लय आहे र, हे पिवलावाला लय चांगला हा बघ.
रसा
हो मजा तर असं चांगलं. दादा बोलला असंच ठेव.
आंगडा ठेव असंच, ठेव भाजून खायला.
हा
ते पिल्ल कधी घालतात?
आगोची
हे आंगडं भाजून खायचे आहेत, असले भारी आहेत ना.
आगो
हातवड्यान तोडायला लागल ते.
नाही भाजल्यावर भारी लागेल.
दादाचा दा दात चांगला आहेत.
आंगडं सगळं ठेव, आम्ही भाजून खाऊ तिकडे वर.
कुठं जाता वर?
लाकडा जमवलेली आहेत वरती कोणाला.
भाऊ कपडे भरून घे तुम्ही, तुमचा बाबा काय भरणा फिरणं तर करा, मला हे नको देऊ त्रास. आता बाकी सगळं बांधता आता नंतर थोड्या वेळानं जेवण झालं की
हो आता बघा, आता हे आंगडं आपण भाजून खाऊ. ठेव इकडे वेगळं.
कपडे बिपडे भरून घ्या.
हे केले खेकड्यांसाठी कुठे कुठे गेलेलं
त्याच्यातले दोन चार मारली नाही तर चांगलीच राहतेच, कट करून ठेवायला हवी ती.
ते आता सगळं हे करून टाक, उकळून टाकते ना, काय ठेवू नको इथे.
ती काय करते, शिजव शिजवते आणि डब्यात.
बांधून बिंधून काय देऊ नको.
एक इंजेक्शन घेतलं की कणकणीत वाल.
झालं
नंतर बघीन.
नंतर लावणी वांगी तिथं डॉक्टर.
हे परतू नंतर
हो परत
रस्सा रस्सा करायला त्याचा.
रसा ह्याचा
नाही परतल्या बाहेर लागतात उलट.
रस्सा भाजी.
रसा ह्याचा करू आणि रशाचे तांगड्या टाकू.
याचा रस्सा बनव. हां असं कर.
रस्सा भाजी, रस्सा भाजी.
मिक्सरला लावते आज मम्मीला थोडंसं बरं नाही म्हणून पाट्यावर नाही लावत, वाटत नाही कर.
जाडं सगळं ठेवलंय. अहो ते आकाशी शर्टाच्या खिशात ठेवलं होतं.
दाख कसं झालं भाऊ,
किती होतं?
कसं झालं बघ.
तोंडानं काय बोलायचं नाही, नुकसान होईल.
<laughs> नाही बघ
हा हो, पण ते कुठं ठेवलं? वहीत नाही ना परत टाकून ठेवलं.
रस्सा झाला बघ. त्याचा रस्सा बनवायचा खेकड्याचा. गॅसवर बनवते मी आज सांबार. रस्सा बनवायचा, भारी रस्सा बनणार होता याचा.